सेल्फी काढ.
कर, कॅमेरा सुरू केला का? हा.
काढ सेल्फी.
हा, हसा म्हणा आजीला.
आजी हात म्हणा मग.
हा. तर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिलाच असेल की गुरुदक्षिणा कसं ठरलं होतं आमचं म्हणून. तर कालच्या व्हिडिओमध्येच पाहिलंच की माझं नाव घेतलं होतं ओम भाऊंना की बाबा रवी भैया देईल हे पार्टी. तर त्यानुसार आम्ही आलो या जगदंबा हॉटेल आहे पुण्यातलं. तर ही जी हॉटेल आहे इथला सगळ्यांना शेवगा खूप आवडतो, शेवगा मसाला. आणि शिवाय आज गुरुपौर्णिमा, त्यामुळं मग व्हेजच खायचं ठरलेलं होतं. त्यानुसार आता आम्ही इथं सगळे आलो आहे बघा. हे इथं सोनू स्वरूप आहे इथं. रामभाऊ, जरा इकडं हात दाखवा. नमस्कार.
माणसात परवा दिवशी जेवण केला ना, आज कसं?
रामभाऊचं सगळ्यात आवडतं आणि फेवरेट हॉटेल आहे. आणि रामभाऊ सारखा कट्टर व्हेजिटेरियन मी अजून तरी नाही पाहिला.
झाली चक्कर तर.
एकदम कट्टर व्हेजिटेरियन आहे तो आणि त्याला शेवगा खूप आवडतो. तुम्ही यापूर्वीच्या बी व्हिडिओमध्ये बऱ्याचदा पाहिले असेल की रामभाऊ कुठेही हॉटेलमध्ये गेला की पहिले शेवगा ऑर्डर करतो. त्यानुसार आता आम्ही इथं ऑर्डर केला आहे शेवगा. इकडं आहे सुदर्शन, ओम भाऊ.
नमस्कार.
गुरुवर्य.
कॅमेरा पुसा राव एकदा तुम्ही, तुम्ही पुसतच नाही.
नाही, पुसलाय, आत्ता पुसला.
हे बाई, सुदर्शन शर्ट वाईट दिसते बघा.
एकच मिनिट हा.
आता बघा बरं कशी दिसायले सगळे.
कॅमेरा पुसल्यानंतर.
गोंडा.
एकदम क्लिअर.
विजय भाऊ, काय बोलू इच्छिता का तुम्ही आज गुरुपौर्णिमेनिमित्त?
पौर्णिमा तर आहेच आणि रविवारी ठरलं होतं की पार्टीचं, हे पण एक आहे. आणि गुरु तर तुम्हाला सांगितलेलं आहे, ओमभाऊ आहे आमचे.
हा, चल बोल, गुरुला दक्षिणा काय देतोय तू?
आणि बरेच जण कमेंट करतात आम्हाला.
अरे रवी भैया, तुला माहिती का एक जण कमेंट काय केली? म्हणजे असं वाटतं, म्हणजे आजचे व्हिडिओ माझ्या व्हिडिओ आले म्हणे ही जी बहुत दचकतात म्हणे, ओम दादाला भेद घेत असेल म्हणे, कशामुळं?
नाही नाही, काय घाबरायचं काही कारण
नाही, काही कमेंट करू शकतात लोक, त्याचं काही आणि घाबरण्याचं कारण नाही आहे. खरं तर गुरु असते ना, त्याच्या हिशोबानंच असते. कारण युट्यूब हे झालं, याच्या बाबतीत आमच्यापेक्षा जास्त नॉलेज ओमभाऊला आहे आणि ओमभाऊच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही जे व्हिडिओ वगैरे त्याच्याबद्दल काहीच नाही.
Thank you so much Vijay भाऊ. तुमच्यासारखे शिष्य मला आयुष्यात भेटत राहो, खूप आनंद आहे. 80 जणांना स्टोरी मेन्शन मारली सुदर्शनची.
14,000 कंप्लीट झाले आपले.
14,000 फॉलोअर्स कंप्लीट झालेले आहेत.
इकडे बघा, आज काय आहे, इकडे बघा.
आणि तुम्हाला सांगतोय
कॅमेरा चेंज करावं लागेल.
आणि तुमच्यासाठी एक गुड न्यूज अशी आहे, गुड न्यूज म्हणजे माझ्यासाठी, मी पर्सनल सांगतोय की मी सगळ्यांना ज्ञान देतो फेसबुकचं, पण फेसबुकनं एवढं आडून बघितलं तर 2 वर्षापासून माझं चॅनल बॅन करून टाकलेलं होतं. मला एवढा त्रास होऊ लागला, कारण की ज्याच्यात मी इन्कम करायचो ते ऑप्शन माझं बंद करून टाकलं होतं. पण आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी एवढ्या चांगल्या क्षणी माझं मॉनिटाईज झालं आणि मला खूप आनंद होतो आहे की मी कमवतोय आता व्यवस्थित फेसबुकवरून. तुम्हाला ती गोष्ट माहिती आहे की प्रत्येक जण फेसबुकवरून कमवत असतं, यूट्यूबवरून कमवत असतं. त्याच पद्धतीनं माझं देखील चांगलं चालू झालं आहे. मला खूप आनंद होतो आहे त्या गोष्टीचा.
एक ताट सांगा ना त्यांना.
आणि पुढचा व्हिडिओ जो आहे तो रवी भाई कंटिन्यू करेल.
काय सांगायचं?
ओके.
हे बघा, ताट आलेलं आहे आणि शेवगा मसाला, कोशिंबीर आणि हा तांबडा रस्सा म्हणता येईल त्याला, जामून, पापड आणि बाजरी. तर असं यांनी सुरू केलेलं आहे आणि जामून चांगले आहे असं म्हणणं आहे रामभाऊचं. टेस्ट कसं काय सोनू आजची? तशी टेस्ट सेमच असते इथली. आता आलेले आहे सगळ्यांना. आता देवाचं नाव घ्या आणि करा सुरू. ते सांग.
काय म्हणतात?
पहिले हाय कर. हा, आता सांग, काय खायला लागली तू?
Dragon fruit.
दाखव मला, दे. आजील दिलं का? आजील दिलं का? आईला?
अरे सर, लावलं चांगलं होतं.
कसं आहे ड्रॅगन फ्रूट?
मम्मीला छान आहे ना, छान.
ए शानू,
कसं आहे? छान दाखवतो कसं आहे ड्रॅगन फ्रूट.
कसं आहे सांग. ते काय आहे? ते काय आहे? त्याला काय म्हणतात? नाही नाही, शेप नाही. ते काय आहे?
काय सांगितलं तुला?
काय नाही?
पेर. ते काय आहे?
काय?
ते काय आहे? हे काय हे? हा,
तुझ्या बाहुलीला खाऊ घातलं की नाही तू? बाहुलीला दिलं की नाही खायला?
ते मम्मी आई दे, मम्मी आई दे, ते उरलेलं दे, दे ना.
दे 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 बरं.
दे खालचं एक फोड दे.
हे काय इथं? हे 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 दे मम्मी आई दे.
तू घे एक आणि तुझ्या मम्मीला दे एक.
आजीला दिलं का पेर? पेर दिलं का आजीला?
आजी चावत.
हे चावत आधी.
खिचडी खायची तुला? भात परतून घेतलेला. जी किती पगार येणार आहे तुमची महालक्ष्मीच्या वेळेस?
5,000.
काय ठरलं ते 5,000त काय करायचंय?
महालक्ष्मी पडदा
एक गाणी करायची.
हा, एकदा आणि 5,000त आता 5 मनी बी येत नाही का पाय.
एक गाणी. द्यायचं कानातलं.
कोणाला?
मला.
तुम्हाला का सानूला?
मला.
बरं, अजून?
मला करायचं तुला.
ए आजी आहे ना आपल्या?
कोणाच्या आहे?
कोणाची आहे आजी? माझ्या आहे का तुझ्या आहे? नाही नाही, माझ्या आहे, माझ्या आहे आजी. मी ना आजी चाललो आता कारल्याला, जाऊ का? का बरं?
चला आपण जाऊ.
का बरं? तुला यायचं का कारल्याला? यायचं का तुला?
जायचं कारल्या तुला? कारल्याला जायचं? राजू काका
आपल्या घरी.
आवनीकडे जायचं का? आवनीकडे जायचं?
आवनीकडे जायचं तुला? हा.
हा, काय काय बड्डेला काय म्हणते आई ती?
मार्केटमध्ये जायचं रे.
मार्केटमध्ये जायचं का?
हा.
आणि कारल्याला?
कारल्याला जायचं आपल्या गावाला, आपल्या घरी, शेतात आपल्या.
अय शानू, आजीकडे लय पैसे येणार आहे आता. हे 5,000 रुपये येणार आहे.
चार चार पगारी.
चार पगारी आहे का?
हा.
4-5 हजार रुपये चार.
हम्म? काय घ्यायचंय महालक्ष्मीचं आजी? हा.
मी म्हणते ना एकदा करायचं.
एकदा नाही, खरं सांगा काय घ्यायचंय?
काही घ्या.
हा.
काही घ्या.
काय घ्यायचं आजीला विचार, काय घ्यायचंय?
मला काय 10-5 द्या, पण मेल्यावर निघायला पाहिजे ना माझ्याजवळ काही.
नाही नाही, काय करायचं?
हा.
पडदे घ्यायचे, महालक्ष्मीला दोन साड्या घ्यायच्या.
काय घ्यायचं विचार आजीला. आजीला विचार काय घ्यायचं पैशाचं.
हा.
हे असं घ्या.
हम्म.
तुला घ्यायचं का?
काय?
आजीला सांग, आजीला सांग, आजीला म्हणा मला घ्यायचं म्हणा. ए शानू दीदी, होय आजी?
इथे भेटत आहेत का पडदे?
काय? कोणते महालक्ष्मीचे का?
हा.
भेटते नाही तर केवढ्याला घ्यायचे?
इकडून इकडून टाकायला आजूबाजूला.
मला काय कळ.
हे साईडला का का मखरला?
हो ना, मग खरलाच मग साईडला.
मग काय?
हम्म. तिनं नियोजन लावून ठेवलेलं आहे 5,000 रुपयाचं की महालक्ष्मीसाठी. बरं, महालक्ष्मी इथं काऊन नको आजी?
नग.
काऊन पण?
नाही नाही, मी मेल्यावर कुठं बी मांडा.
पण मग घरीच काय आता किती 300 किलोमीटर जावं लागून.
घर सोडून दार सोडा, दारात नाही मांडायचं.
हे आणायला येईल ना.
ते आता ना सुदर्शन जाणार आहे आणायला महालक्ष्मी.
हा, इथं नाही करायचं.
नाही यायची इथल्या त्या कोमलताई ते.
ते आणायला लागले का?
आता 16 तारखेला जाणार ते दोघ जण घेऊन येणार.
हा ना, कारण सगळ्यांना जाणं लय अवघड आहे ना.
घरची गाडी.
घरची गाडी आहे पण मग जा.
घरातली काढायची आणि भाड्याच्या घरात मांडायची.
महालक्ष्मी का?
हा.
काही नसतं आजी, भाड्याचं काही नसतं.
मला नाही ठाऊ बाबा काय काय बा बा माईला आणि भावजाईला जेवून आल्या कुठून करून.
कुठं गेले होते ते? कुठून कुठं जेवून आल्या?
मी काय येडी नाही झाले अजून.
आणि त्या कुठून जेवून आले?
कुठून आल्या मला काय ठाऊक मी.
कधी?
आपण त्या दिवशी महादेवाला निघालो का त्याला म्हटलं जेवायलाच नाही.
जेवून संध्याकाळी जेवल्या नव्हत्या, म्हणे आम्हाला नाही भुका, जेवून आलो आम्ही.
<laughs>
मला सहज कळत तुम्ही केलं येड, पण अजून येडी नाही झाली मी.
नाही हो आजी, कुठं जेवायला नाही गेल्या, कुठं पाहुण्याकडे नाही गेल्या.
पण मला काय करायचं, कुठे गेला तर मग येडी लांबच आहे, गणगोत मग ते बी लांबच आहे.
आजी कोण आज संतापल्या काय माहिती.
ते आता एखाद्या बारीच काय.
गणगोताची पण भेट घालून देणार आहे तुम्हाला, काही हे करू नका.
त्याच्या देखत फोन केला, ते खाल्लो, ते बोलले, हे केलं तरी बी त्याला तेच तसं वाटतं.
या कुठं त्या दिवशी ऑफिसला आल्या होत्या दोघी बी.
हा, मग कुठे गेल्या तर मला काय करायचं.
नाही पण मग तुम्ही असं कसे म्हणताय की तुम्ही जाऊन आल्या तुमच्या गणगोताकडे?
आणि संध्याकाळी जेवल्या नाही.
आणि गणगोतच कोणतं आहे आमच्या इथे?
जे काय गणगोत आहे ते तिकडंच आहे आजी सगळ्याचं.
इथं कोणाचं कोणी.
इथं आपण सगळे परदेशात आलेलो आहे. सेल्फी काढ.
मामा खायची
हा हा वा माझ्या व्हिडिओ काढ. हा
हा काढ.
इकडे जायचं
हा करतो.
हा ती करते बरोबर. हा काढ, कर सुरू. हा
तिथं कोण बसलं?
हा बोल.
बोल ना. मोठे पप्पा.
सेल्फी काढ आजी सोबत, सेल्फी काढ.
आजी सोबत सेल्फी काढ, सेल्फी काढ आजी सोबत.
निघालं का काय?
हा तुम्ही सारखं पलीकडे, तुम्ही सारखा पलीकडे.
हा ती काढते ती बरोबर. त्या बाजी त्याच्या मांडीवर पाय देऊन चालली वरती.
हा काढ सेल्फी, सेल्फी काढ.
हा काढ, कर. कॅमेरा सुरू केला का?
हा काढ सेल्फी.
हा हा हसा म्हणा आजीला.
हा आजी हात हा मग
हा ती करते. हा आजीला हसायला सांग. ए आजीला हसायला सांग. हा काढ.
आजीला हसा. हा असा सेल्फी काढ. हा ह्या पाय, ह्या पाय, ह्या पाय सोड एक हात. हा ह्या पाय, ह्या पाय. आजी.
नाही नाही, तिला तिच्या हाताने धरू द्या.
बस.
हा व्हेरी गुड. आजी हसल्या का नाही विचार, आजीला हसायला सांग. हा काढला का? काय दाखवती आजीला तू? काय दाखवती आजीला?
घोडा घोडा.
हो. कोण बसलं?
ए चिमटे नाही घेऊ.
हा आजीचे बोट फिरव, आजीचे बोट फिरव.
ते बघा नवीन रील लावती आजीच्या बोट फिरवून. आजीच्या बोटानं रील बदलती ती.
काय म्हणतं ते? टमाटर.
मित्रांनो.
मित्रांनो, आज आपल्या पॉडकास्ट स्टुडिओमध्ये कोण आलाय बघा.
नमस्कार मंडळी, welcome to podcast in Marathi.
आणि खरंच एका रिअलिस्टिक माणसाला मी खूप वर्षानंतर, म्हणजे एवढं रिअलिस्टिक कोणी असू शकतं हा मला तर खरंच मला अपेक्षित नव्हतं की कोणी रिअलिस्टिक एवढं असू शकतं. हे महेश दादा आहे, त्यांचा कंटेंट मी सुरुवातीला त्यांच्याविषयी खरंच सांगतो दादा तुम्हाला की हा माणूस असं काय करतोय, हा काही कंटेंट टाकतोय.
हा हा
पण आज भेटल्यावर मला जे गोष्टी कळल्या त्या खरंच फार अनपेक्षित आहे. तुमचं पॉडकास्ट ऐकलं आणि त्याच्यामध्ये नाही का तुम्ही दोन गोष्टी बोलल्या.
हा हा
एक चोरीचा विषय बोलले की एक माणूस जर 4 दिवस कुठं उपाशी राहिला तर तो चोरी करायला मजबूर होतोच.
येस येस,
आणि दुसरी गोष्ट एक लग्नाविषयी, आणि तुम्ही राहताय कोरेगाव पार्कमध्ये, तर हे सगळं ओशोचं आहे का?
बरोबर बरोबर.
ओशोचा प्रभाव आहे का?
<laughs> तसं डायरेक्टली ओशोंचं म्हणता येणार नाही, पण डेफिनेटली ओशो या व्यक्तीला मी खूप मानतो दादा. कारण बरं का, कारण त्या व्यक्तीनं मी तुम्हाला म्हणलं ना, ओशोनं आपल्याला काय शिकवलंय, तर कसं ही जी समाजानं बनवलं जाळ आहे ना, त्या जाळ्यातनं बाहेर पडून आपलं एक वेगळा स्टान्स घ्या.
हम्म, हम्म. ते तोडायचं, बाहेर पडायचं.
आणि असं नाही बाहेर पडलो म्हणजे असं नाही की नियम पाळायचं आणि तुम्ही काय हैवान बनायचं, असं नाही. काही सामाजिक नियम असतातच. पहिली गोष्ट, आता मी इथून पुढे तुम्हाला असं कधीच कोणाला शिव्या देताना, कधी कोणाशी भांडतोय ना असं तसं करताना नाही दिसत, कधीच नाही.
हम्म.
कारण लाईफच समजले हो दादा, माहिती आहे का, टेन्शनच नाही कुठल्या गोष्टीचं. सगळ्या प्रश्नाची उत्तर आपल्या मनात आहे ती, आणि काही नाही, एक ना एक दिवस आपल्याला मरायचंय. सो सगळ्या गोष्टीला अंत आहे, त्यामुळं तर मी शांत आहे.
नाही, मी ते कोरेगाव पार्क मधला व्हिडिओ पाहिला होता तुमच्या गाड्यांचा,
गाडीचा गाड्याचा कलरचा
हा पांढरा
की इथं पांढऱ्या
नाही, तेव्हा तेव्हा मला सुद्धा धक्का बसला होता, म्हटलं
या ना मग दादा.
पांढऱ्या पांढऱ्या कलरच्या गाड्या कोणी घेत नाही म्हणून आता.
हा,
तर हा हा तर ते एक, आणि तुमचे जे बोलण्यातून मला जाणवलं ना की ओशोंचे जे लग्नाच्या बाबतीत जे विचार आहे ओशोचा तो, आणि तो चोरीचा एक मुद्दा, हे मला म्हणजे जाणवलं की यार हे फॉलो करणार किंवा ते समजलं त्यांना काय गोष्टी ओशोंनी सांगितलेल्या.
कारण बरोबर आहे, विचारायचं. हा हा अच्छा, येस, हा, करेक्ट करेक्ट. नाही, 100% दादा, माहिती आहे का, मी तुम्हाला खरं सांगू दादा, मी माझी लाईफ एवढी सॉर्ट केली आहे ना म्हणजे, आणि त्याचा मला लय फायदा होतोय. पहिली गोष्ट, मी असं कधी डिप्रेशन मध्ये, मला तुम्ही झोपेनं जरी उठवलं ना रात्री 2 वाजता, तरी पण मी हा का हो दादा या, एकदम लगेच ऍक्टिव्ह होतो दादा, <laughs> विषयच
हा,
नाही नाही, शांत.
नाही.
बरं की एक कंपन्या असतात हे सगळं करणारे आणि खूप पॉवरफुल असतात.
येस येस येस, फर्म असते दादा,
मर्डर झाले तरी ते कुणाला कळत नाही कोणाचा झालाय. तर हे सगळं जगून आलं म्हणजे हे एक वेगळंच आहे ना.
विषयच नाही,
पण याच्यातून लोकांनी प्रेरणा न घेण्यासाठी काय
कम्प्लिटली. प्रेरणा न घेण्यासाठी हीच आहे दादा, की मी तुम्हाला खरं सांगू ना, की या क्षेत्रामध्ये मी जर सोन्याची वीट जर समजा मी जर पळवून आणली असती ना दादा, तर मी आज पुन्हा पुढे दिसलो पण नसतो ना, माझ्या मारेकऱ्याची कुठली केस झाली असती. कारण फर्मचा लॉच आहे, ॲक्नॉलेजमेंटच तशी घेतात ती, माहिती आहे का दादा.
रिटर्न असते ती?
कुठली?
म्हणजे ती तुम्ही जेव्हा त्यांच्यासोबत जोडले जातात ते रिटर्न असते की शब्दावर असतं सगळं?
हा, नाही, ती रिटर्न असते. ही जी आहे ना दादा, अहो व्हिडिओग्राफ तुमचं व्हिडिओ शूट करते, ते सगळं जवळचं फोटो बिटो का दादा, 15-15 किलो सोनं आपल्याजवळ देतात.
हां,
कुठला सेक्युरिटी नाही, काय नाही. माझी इच्छा असेल तर मी एअरपोर्टवरून लगे येऊ शकतो पळून. काय माझ्यावर कुठला माणूस नाही, काही नाहीये. पण एवढा की दादा ते 100% तुम्हाला ट्रेस करते. आणि असं झालेलं आहे आधी. मी तुम्हाला येस, केरळच्या माणसाला त्यांनी डायरेक्ट ऑन the spot संपवलं माहितीये का?
झालेलं आहे.
नाही, यांची स्टोरी खूप डेंजर आहे.
नाही नाही, खरंच.
पण आता आता जी आहे ती व्यवस्थित आहे.
आणि तुमचा जो रिअलिस्टिकपणा आहे ना, खरंच फॅन आहे आपण तुमच्या आजपासून, की मला रिअलिस्टिक लोक.
नाही, मी खरं सांगतोय तुम्हाला मित्रांनो, तुम्हाला सांगतोय मी, तुम्ही जसं व्हिडिओमध्ये महेश मोठेला बघता ना, त्यांची ती पर्सनॅलिटी वेगळी आणि ही वेगळी. ही आवडण्यासारखी एकदम रॉयल पर्सनॅलिटी.
येस,
आणि हा माणसाचा प्रवास जो आहे रिअल टू रील कडे झालेला आहे असं म्हणावं लागेल.
खूप आवड. आणि हो, यांना एक गोष्ट, हा यांना एक गोष्ट बोलली की काही काही लोक काय करतात, यांना फॉलो अनफॉलो करतात, जे मोठे क्रिएटर असतात त्यांचं असं म्हणणं आहे.
Real to reel.
पण मी सांगतो, माझ्या लाईफमध्ये जोपर्यंत इंस्टाग्राम आहे तोपर्यंत कधीच अनफॉलो करणार नाही, कारण की या माणसाची खरंच व्हिडिओ आवडतात. एंटरटेनमेंट 2 मिनिटं तरी हसतो बरं का माणूस व्हिडिओ पाहून, अरे महेश मोठे करतोय काय.
चला, thank you दादा, तुम्ही
चालेल.
thank you so much दादा.
आम्हाला वेळ दिला एवढा, आणि तुम्ही लवकरच आणखी कुठेतरी पाहायला भेटावं तुमचा रिअलिस्टिकपणा आणि तुम्ही सुद्धा स्वतः.
Yes.
Thank you.
बाबा की म्हातारी म्हातारीचं आपणच करायचं का, बेजार करती हे करते.
नाही. ते गोळ्या झाला आणि पाय गेला याच्यात गाडी, तेव्हापासून गोळ्याच्या जन्मापासून घरी गेली.
आजी, तुम्हाला सांगू का, तुम्हाला वाटतं तुम्ही बरबाडा खाल्ला त्याच्यामुळं एवढ्या व्यवस्थित एवढे वर्ष जगल्या तुम्ही, पण नानानी आणि याने आईने याने व्यवस्थित सोय बी घेतली, त्याच्यामुळे बी काही फरक पडलाच असेल ना?
हो ना, पडतोच.
पडला का नाही? तेच सांगायचंय मग आम्हाला.
नाही, भाज्या ते तर तुम्ही खाल्लेलेच आहे आजी, त्याच्यामुळे काही विषय नाही भाज्याचा याचा. पण कसं आहे माहिती आहे का, काळजी घेणं बी गरजेचं असतं. आता तुमचं दुखायलं आणि तुमचं दुखायलं तुम्ही सांगितलं आज, आणि तुम्हाला आम्ही नेलं दवाखान्यात 10 दिवसानं, तुम्ही गळून नाही जाणार का?
जाणार. आणि मला दुखणं बी येत नाही बाबा.
मग त्याच्या हा नाही, दुखणं वाढत नाही.
मध्ये हाथी घूमने चला, मकड़ी के जाल में जाके वो फंसा, मकड़ी को देखा देख के डरा, दूसरे हाथी को इशारे से बुलाया, इधर आ इधर आ. कसा करतो तो इकडे बघ, इधर आ इधर आ इधर आ.
एका हाताने, एका हाताने, एकाच हाताने.
आणि अजून कोणतं गाणं आहे? आहा टमाटर बडे मजेदार, आ टमाटर बडे मजेदार, एक दिन उसको चूहे ने खाया, बिल्ली को भी मार भगाया. म्हणना, एक दिन उसको चूहे ने खाया, बिल्ली को भी मार भगाया, आहा टमाटर बडे मजेदार. मन, आहा टमाटर बडे मजेदार.
मोठ्यानं म्हण, मोठ्यानं म्हण. आ टमाटर बडे मजेदार, आ टमाटर बडे मजेदार, आ टमाटर. अजून काय? अजून काय गाणं? लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 घोड़ा दुम दबा के दौड़ा. म्हण ना, म्हण. ला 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 ला. आणखी आणखी कोणतं गाणं आहे? सांग बरं कोणतं आहे तर. नानी तेरी मोरनी को मोर ले गए, बाकी जो बचा था काले चोर ले गए. म्हण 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 ना. कशाचा आनंद झाला सांगा.
खेळायचा.
इकडं बघ शानू, काय झालं?
काय झालं ग? काय खेळायला लागलं तुम्ही? खेळ भांडे, खेळ भांडे खेळायला. फुगडी खेळा बरं का तुम्ही? तोंडात नाही घालू. फुगडी खेळा दोघी जणी.
बावली ठेव खाली, बावली ठेव.
बावली ठेव सगळं खाली परी.
हा, धरा, हातात धरा.
फुगडी खेळा.
फुगडी खेळा.
फुगडी. फू बाई फू, फुगडी फू.
पडताल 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 पडताल. बस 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 बस.
हा?
आपण दोघी मैत्रिणी. काय गाणं ते? आऊ म्याऊ चाऊ. खाली बसून, खाली बसून, खाली बसून. हा, काय?
आपली आपली.
आपडी थापडी गुळाची पापडी, गुडू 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 गुडू. पुन्हा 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 बसा, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा बसा. आरिंग मिरिंग खेळा आता. बसा बसा खाली.
पाय पाय.
हा.
अरिंग मिरिंग लावता तिरिंग फिरता फिरता डुडू गाजा गाई गोपी उतरला राजा.
कोण उतरला?
सानू हस म्हणा तिला म्हणा.
हा, स्माईल दे म्हणा, स्माईल दे. हा, आता काढ. स्माईल दे म्हणा तिला, स्माईल दे.
दिली स्माईल तिनं? दाखव तिला फोटो कसा आला तर.
तिला फोटो काढ.
फोटो कसा आला दाखव.
फोटोच नाही काढला नुसतं तरी.
तिच्याकडे कर.
दिसली का?
Very good, very good.
नीट घे भावली तर नीट घे ना.
हा, नीट नीट बाहुली घे तू.
हा.
हा हा, स्माईल करायला सांग परी तिला.
हस.
परी तिला सांग स्माईल कर.
हस ना सांग, हस. असं करा असं.
बस बस बस, भरपूर काढले आता. हे बघा, परी आणि सानवीचा किती दांगडू चालू आहे घरात संध्याकाळच्या वेळेला आणि मस्त खेळतायत त्या दोघी पण इकडं. हे बघा, आणि एवढा आवाज करतायत दोघी पण, खूप आनंद झाला त्यांना आज कशाचा. तर चला, भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय. बाय बाय कर, बाय बाय करा, बाय बाय कर परी, बाय बाय.
तिला हसायली मोकळ्या.